बिटकॉइनने नुकताच एक नवा विक्रम केलाय. आजच्या या विश्लेषणामध्ये आपण बघणार आहोत की ही किंमत इतकी का वाढली आणि पुढे काय होऊ शकतं. चला सुरुवात करूया. एक लाख सव्वीस हजार डॉलर्स! बघा, हा फक्त एक आकडा नाहीये, हा बिटकॉइनसाठी एक ऐतिहासिक क्षण आहे खरं तर. या एका आकड्याने अनेक जुने रेकॉर्ड्स तोडलेत आणि बाजारात एक नवी ऊर्जा आणली आहे. ओके, तर बाजारात उत्साह तर आहेच, पण या वाढीमागे नेमकं काय आहे? चला हेच समजून घेऊया. आपण तीन महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. एक, ही वाढ नक्की झाली तरी का? दोन, टेक्निकल चार्ट्स काय सांगतायत? आणि तीन, या परिस्थितीत एक गुंतवणूकदार म्हणून काय विचार करायला हवा? तर सगळ्यात आधी, ही एवढी मोठी वाढ काही एका रात्रीत झालेली नाही हे तर नक्की. यामागे काही मोठे जागतिक आर्थिक घटक आहेत. चला बघूया ते नक्की आहेत तरी काय. यामागे प्रामुख्याने चार कारणं दिसतायत. पहिलं म्हणजे जेव्हा पारंपरिक बाजारात भीतीचं वातावरण असतं, जसं की अमेरिकेत गव्हर्नमेंट शटडाऊनची भीती, तेव्हा गुंतवणूकदार एक सुरक्षित पर्याय शोधतात आणि अनेकांसाठी तो पर्याय बिटकॉइन बनलाय. दुसरं, जगभरात आर्थिक अनिश्चितता आहे. तिसरं, आणि हे खूप महत्वाचं आहे, मोठ्या कंपन्या आणि फंड्सनी म्हणजे इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सनी आता बिटकॉइनमध्ये प्रचंड गुंतवणूक करायला सुरुवात केली आहे. आणि चौथं कारण म्हणजे सामान्य गुंतवणूकदार बिटकॉइन विकत नाहीयेत, उलट ते सांभाळून ठेवत आहेत. यालाच हॉडलिंग असंही म्हणतात. या सगळ्याचा परिणाम काय? मागणी प्रचंड वाढली आहे. आणि मोठ्या गुंतवणुकीबद्दल बोलायचं झालं तर फक्त हे आकडे बघा. ई टी एफमध्ये म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड्स, ज्यामुळे शेअर बाजारासारखं बिटकॉइनमध्ये गुंतवणूक करणं सोपं होतं, त्यात तब्बल एक अब्ज डॉलर्स आले आहेत. आणि ब्लॅकरॉक, जगातली सगळ्यात मोठी गुंतवणूक कंपनी, त्यांच्या एकट्या बिटकॉइन फंडमध्ये शंभर अब्ज डॉलर्सची मालमत्ता आहे. यावरून कल्पना येते की आता मोठे खेळाडू या मैदानात किती ताकदीनं उतरले आहेत. बरं, या सगळ्या प्रचंड मागणीचा परिणाम काय झालाय? तर बाजारात विक्रीसाठी उपलब्ध असलेले बिटकॉइन गेल्या सहा वर्षांतील सगळ्यात कमी पातळीवर आलेत. आणि अर्थशास्त्राचा नियम तर अगदी साधा आहे, जेव्हा मागणी जास्त असते आणि पुरवठा कमी असतो तेव्हा किंमत वाढते. बिटकॉइनसोबत नेमकं तेच घडतंय. ओके, आता सध्याच्या परिस्थितीकडे आपण परत येऊच, पण त्याआधी एक छोटंसं उदाहरण बघूया की बाजारातल्या बातम्या आणि आपलं विश्लेषण एकत्र आल्यावर काय होऊ शकतं. हे बघा, मागच्या आठवड्यात ई टी एफची बातमी येणार होतीच, त्यामुळे तेजीची अपेक्षा होतीच. याच आधारावर एक लाख तेरा हजार डॉलर्सवर एक खरेदीची संधी दिसली आणि आपलं लक्ष होतं एक लाख वीस हजार डॉलर्स. झालंही तसंच, ते लक्ष पूर्ण झालं आणि थेट सहा टक्के नफा मिळाला. हे फक्त एक उदाहरण आहे की योग्य वेळी योग्य माहिती असणं किती महत्त्वाचं ठरू शकतं.
चला, आता थेट चार्ट्सवर जाऊया आणि बघूया की हे आकडे नक्की काय सांगतायत. आपण लांबच्या आणि जवळच्या, म्हणजे मोठ्या आणि छोट्या अशा दोन्ही टाइम फ्रेममधलं चित्र पाहू.
इथे ना जरा दोन वेगवेगळ्या गोष्टी दिसतायत. जर आपण मोठ्या टाइम फ्रेमचा चार्ट बघितला, म्हणजे डेली चार्ट, तर असं दिसतंय की किंमत एका पॅटर्नमधून बाहेर पडून वेगाने वर जातीये, जो एक चांगला बुलिश सिग्नल आहे. पण जर आपण अगदी लहान म्हणजे पंधरा मिनिटांचा चार्ट बघितला, तर किंमत एका छोट्या रेंजमध्ये अडकल्यासारखी वाटतेय. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे दोन्ही चार्ट्सवर एक indicator, stock R S I, हे सांगतोय की बाजारात खूप जास्त खरेदी झालीय. म्हणजे कसं एखादी गाडी खूप वेळ टॉप गिअरमध्ये चालवल्यावर इंजिन गरम होतं ना, तसं काहीसं. त्यामुळे थोडी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. आता येऊया या गोष्टीतल्या खऱ्या ट्विस्टकडे आणि तो म्हणजे ऑप्शन्स मार्केट. इथे आपल्याला कळते की मोठे आणि अनुभवी गुंतवणूकदार, ज्यांना स्मार्ट मनी म्हणतात, ते काय विचार करतायत आणि ते जे सांगतायत ते थोडं वेगळं आहे.
पुढचा आकडा समजून घेण्यासाठी आपल्याला पुट कॉल रेशो म्हणजे काय हे बघावं लागेल. सोप्या भाषेत सांगायचं तर हा बाजाराचा मूड मोजतो, म्हणजे किती लोक किंमत खाली जाईल असं मानतायत आणि किती लोक किंमत वर जाईल असं मानतायत. आता गंमत अशी आहे की जेव्हा जवळजवळ प्रत्येकजण म्हणत असतो की किंमत वरच जाणार, तेव्हा बाजार एका टोकाला पोचला आहे असं मानलं जातं आणि अशावेळी तिथून किंमत थोडी खाली येण्याची शक्यता वाढते.
आणि सध्या हा रेशो किती आहे माहिती आहे? फक्त शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ सहा. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की बाजारात जवळजवळ प्रत्येकजण प्रचंड तेजीमध्ये आहे, म्हणजे बुलिश आहे. आणि जसं आपण आत्ताच बोललो, जेव्हा सगळे एकाच दिशेने विचार करायला लागतात, तेव्हा अनेकदा बाजार उलट दिशेने जाण्याची शक्यता असते. म्हणजेच इथून किंमत थोडी खाली येऊ शकते.
ऑप्शन्स मार्केटमध्ये आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, तिला मॅक्स पेन लेवल म्हणतात. ही अशी एक किंमत असते जिथे ऑप्शन्स विकणाऱ्यांना सगळ्यात जास्त फायदा होतो आणि खरेदीदारांना सगळ्यात जास्त नुकसान. आणि बऱ्याचदा बाजार या किमतीकडे चुंबकासारखा खेचला जातो. सध्या ही पातळी आहे एक लाख चोवीस हजार तीनशे सत्तर डॉलर्स.
तर आता प्रश्न हा आहे की करायचं काय? एका बाजूला तेजीचे म्हणजे बुलिश सिग्नल्स आहेत आणि दुसऱ्या बाजूला सावधानगिरीचे इशारे. मग अशावेळी काय करायचं? चला, एक अशी स्ट्रॅटेजी बघूया जी या दोन्ही गोष्टींमध्ये एक बॅलन्स साधते.
या स्ट्रॅटेजीला म्हणतात बेअर पुट स्प्रेड. आता हे नाव ऐकून घाबरू नका. याचा मुख्य उद्देश अगदी सोपा आहे. जर किंमत थोडी खाली आली तर फायदा मिळवायचा, पण त्याचवेळी आपलं नुकसान मर्यादित ठेवायचं. हे एका इन्शुरन्स पॉलिसीसारखं काम करतं. आपण एक ऑप्शन खरेदी करतो जो किंमत खाली आल्यास आपल्याला संरक्षण देतो आणि त्याचा खर्च कमी करण्यासाठी आपण दुसरा एक ऑप्शन विकतो. हो, हे थोडं गुंतागुंतीचं वाटू शकतं, पण याचा मूळ उद्देश आहे कमीत कमी जोखमीसह बाजारातल्या संभाव्य घसरणीचा फायदा उचलणं.
तर मग आता कोणत्या महत्त्वाच्या लेवल्सवर लक्ष ठेवायचं? तीन आकडे लक्ष ठेवूया. पहिली सपोर्ट लेवल आहे एक लाख चोवीस हजार चारशे एक. जर किंमत याच्या खाली गेली तर पुढचा मोठा आधार आहे एक लाख सतरा हजार नऊशे एकोणतीस. आणि जर ही तेजी अशीच कायम राहिली तर सगळ्यांची नजर असेल एक लाख तीस हजार डॉलर या मोठ्या सायकोलॉजिकल टार्गेटवर.
थोडक्यात सांगायचं झालं तर काय, बिटकॉइनची रॅली नक्कीच मजबूत आहे, यात शंका नाही. पण त्याचवेळी सावधगिरी बाळगणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे सरळ बाजारात उडी मारण्याऐवजी दोन्ही बाजूंचा विचार करून एक संतुलित म्हणजे हेज्ड विचार करणं शहाणपणाचे ठरू शकतं.
आणि शेवटी आपण याच प्रश्नावर येऊन थांबतो की मोठे गुंतवणूकदार म्हणजे इन्स्टिट्यूशन्स खरेदी करतायत, पण ऑप्शन्स मार्केट सावधगिरीचा इशारा देत आहे. तर मग हा एक खरा ब्रेकआउट आहे की हा फक्त एक फेकआउट म्हणजे सापळा आहे? याचं उत्तर तर आता येणारा काळच देईल.